प्रेरणास्थान आहे सासू सासरे आणि माझे पती, या सगळ्यांचा इथं सत्कार झाला. त्यामुळं मला खरं आज माझ्या कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटतंय. एकतर सुरुवातीला मुलगी, पत्नी, सून आणि या सगळ्या जबाबदारीतून आई, एवढ्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना एक विद्यार्थी म्हणून स्पर्धा परीक्षेत उतरताना अनेक संकटांना सामना करावा लागला. परंतु घरच्यांची मला खंबीर साथ, काही नाही, तू प्रयत्न करते, तू एक दिवस सक्सेस नक्की होणार. आणि मेन म्हणजे माझे अशिक्षित सासू सासरे असताना सुद्धा त्यांनी मला सुशिक्षित सासू सासऱ्यांच्यापेक्षा सुद्धा जास्त प्रेरणा दिली आणि प्रत्येक वेळेस कष्ट करून मला फक्त तू अभ्यास कर, तू एक दिवस नक्की यशस्वी होणार, हा जो माझा विश्वास दाखवला, मला त्याचा खरा सार्थ अभिमान वाटतोय. माझे सासरे गुरुराज अवधूत याच गावामध्ये टोपल्यावर भाजी घेऊन यायचे आणि ते विकायचे. मी म्हणायचे, अहो पप्पा, एवढं कष्ट कशाला करताय, मी शिकलेली आहे, मी जाईन की शाळेवर. नाही का म्हणायचे, तू जर शाळेत गेली तर 2-3 हजार रुपये तुझ्या तिकिटाला नाही पुरणार. तू असा अभ्यास करतेस, तू एवढं कष्ट घेतेस, एक दिवस नोकरी लागली की नक्की तू माझी पाठी खाली ठेवशील. म्हणजे एवढा तो आत्मविश्वास होता जो की अशिक्षित सासू-सासऱ्यांचा. त्यामुळे मला आज माझ्या कार्याचं खरं कौतुक आणि सार्थ अभिमान वाटते की मला देवाने कुठेतरी यांचंच ऐकले. कष्ट तर सगळे करतात, परंतु आशीर्वाद आणि कुठेतरी सगळ्यांचे जे प्रेरणास्थान असते ते आपल्या पाठीमागे असल्याशिवाय आपण या उंच पदाला जाऊ शकत नाही. मला मुलांना एवढंच सांगायचंय, मी आज सून म्हणून हे जे कार्य केले ते तुम्ही मुलगी म्हणून करा, कारण की लग्नाच्या आधी तुम्ही सक्सेस झाला तर तुम्हाला थोड्या जबाबदाऱ्या कमी असतात. लग्न झाल्याच्या नंतर जबाबदाऱ्या वाढत जातात आणि त्यातून अभ्यासाला वेळ काढताना खूप तारेवरची कसरत करायला लागते. आज मोबाईल आणि सोशल मीडियाचा वापर खूप चालला आहे, परंतु प्रत्येक गोष्टीचा जर चांगला वापर केला तर तुम्ही नक्की सक्सेस व्हाल. तुम्ही म्हणाल, मॅडम तुम्ही काय केलं? तर मी मोबाईलचा वापर ज्यावेळेस कोरोनानंतर लॉकडाऊन पडला आणि मोबाईलचा वापर ऑनलाईन क्षेत्रासाठी खूप जास्त प्रमाणात केला गेला, शिक्षण क्षेत्रात तर सगळ्यात जास्त वापर त्याचा झाला आणि मला याचा फायदा हा झाला की मी घरी राहून माझ्या सगळ्या फॅमिलीसोबत, माझ्या लहान मुलीसोबत राहून मी सगळे ऑनलाईन लेक्चर केले आणि त्यातून मला घरी राहून मला अभ्यासाला वेळ मिळाला. माझा जायचा यायचा वेळ वाचला. त्याच्यानंतर क्लासेसमध्ये सरांचं लेक्चर सुरू होईपर्यंत जो सगळा टाइमपास होत होता तोही वेळ वाचला. आणि मी फक्त मोबाईलचा वापर अशा पद्धतीने केला की जे मला घ्यायचंय तेवढंच ओपन करून त्या मोबाईलमध्ये पाहायचं आणि आपलं काम झालं की मोबाईल बंद करून ठेवायचा. आणि यासाठी मी प्रेरणा फक्त स्वतःला दिली, तू स्वतःच प्रामाणिक राहा, तुला कोणी बघेल, तू काय बघते हे म्हणून तू त्याच्यावर बघू नको. तर स्वतः स्वतःशी प्रामाणिक राहिलात ना, आयुष्यात प्रत्येक यश आपल्याला भेटत जातं आणि प्रत्येक कार्य हे आपण स्वतःसाठी करतो. आज तुम्ही मुलगा म्हणून जन्माला आलात तर अधिकारी म्हणून जे वावरणार आहात त्याच्यात तुमच्या आई वडिलांचा फक्त त्याच्या मागं काय पाठिंबा आणि त्यांना एक मी या मुलाला जन्म दिला त्याचा सार्थ अभिमान. आज 15 ऑगस्ट आहे. आज आपण काय करतो की भारताला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर कुठल्या कुठल्या क्रांतिकारकांनी बलिदान दिलं, कुठल्या कुठल्या नेत्यांनी आपल्या देशासाठी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी झगडले याचा विचार करतो. आता आपल्याला स्वातंत्र्य मिळवायची गरज नाहीये, तर मिळालेल्या स्वातंत्र्याचा आनंदाने आनंद, स्वाभिमानाने आनंद घेण्यासाठी आपल्याला इथं लढायचे. आता तुम्हाला कोणाला फासावर जायची गरज नाहीये, परंतु एकांतात बसून अभ्यास करून आपलं कर्तृत्व सिद्ध करण्याची आता गरज आहे. भारतातल्या प्रत्येक मुलाने आज स्वतःला ठरवायला पाहिजे. तुमचं हे वय आहे स्वप्न पाहण्याचं. APJ Abdul Kalam म्हणतात, स्वप्न अशी पहा की तुम्ही आकाशात उंच भरारी घेतली पाहिजे. आणि तुम्ही स्वप्न पाहायला काय पैसे लागत नाहीत ना. इतर स्वप्न पाहण्यापेक्षा मी डॉक्टर झालो, मी IAS झालो, मी PhD झालो, अशा पद्धतीचे स्वप्न पहा आणि त्या स्वप्नाच्या दिशेने वाटचाल करा. मला सार्थ अभिमान आहे की इथे बसलेला प्रत्येक विद्यार्थी कुठल्या ना कुठल्या क्षेत्रामध्ये प्रगती करणार आहे आणि मला सुद्धा या सगळ्या मुलांचा सत्कार करण्याची संधी मिळावी अशी मी आज इथे या बोलवल्या क्षणी मी एक माझ्याकडून अपेक्षा व्यक्त करते की प्रत्येक मुलांनी म्हणायला पाहिजे, मॅडम मी आज ह्या पदावर गेलोय. आणि मग मला अभिमान वाटेल की बाबा खरंच आपण जे भाषण केलं आहे तिथं कुठेतरी मुलांनाही आपल्याकडून काहीतरी प्रेरणा मिळाली आणि या छोट्याशा खेडेगावातल्या मुलांनी आपल्या आई वडिलांचं जे खुरप आहे ते खाली ठेवून, आई आता तू थकलेस आणि तू माझ्यासोबत आनंदाने राहा, हे तुम्ही शब्द तेव्हाच वापरू शकता जेव्हा तुम्ही कुठला तरी चांगल्या पदावर असाल, चांगली नोकरी कराल आणि आई वडिलांना तुम्ही म्हणू शकता की तुम्ही आता आमच्यासोबत चला, तुम्ही आता शेती करणं बंद करा. आणि त्यामुळे मला एवढंच सांगायचंय की सगळ्यांनी मेहनतीने अभ्यास करा, मोबाईल पासून दूर राहा आणि नेहमी आई वडिलांचे शब्द आपल्या डोक्यात ठेवा. आज मला खूप भारी वाटलं की गौरच्या शाळेमध्ये आणि या सगळ्या मुलांसमोर मला बोलण्याची संधी दिली सरांनी. त्यामुळे मी सर्व शाळेंचं आणि ह्या गावकऱ्यांचं एक गावकऱ्यांचं मी काय व्यक्त गावकऱ्यांचा काय म्हणतात? गावकऱ्यांचं ऋण व्यक्त करते आणि मी अशीच उच्च पदावर गेल्याच्या नंतर मला असं सत्कार स्वीकारण्याची संधी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त करते. एवढ्या बोलून माझं.